खरं तर हे काम करत असताना आता अनेक वेळा सगळ्यांना माहीत आहे, अनेक पक्षाचा मी प्रवास केला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, पण ज्या पक्षामध्ये होतो त्या ठिकाणी मी प्रामाणिकपणे राहण्याचा प्रयत्न केला. त्याचं झालंय असं अण्णा, मी ज्या वेळेला राष्ट्रवादीमध्ये काम करत होतो, राष्ट्रवादीमध्ये अतिशय प्रामाणिकपणे काम करत असताना राष्ट्रवादीनं या ठिकाणी मार्केट कमिटीचे उपसभापती म्हणून मला जबाबदारी मिळाली होती. आणि त्यावेळेला एक छोटंसं काम होतं म्हणून सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेबांनी मला फोन केला. अमरभाऊ राजूरकर आणि अशोकराव चव्हाण साहेब त्या ठिकाणी फोन केले आणि त्यांनी सांगितलं की अनिल पाटील, तुमची आम्हाला मदत लागते, या ठिकाणी तुम्ही मदत केली पाहिजे. आणि एवढा मोठा माणूस, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहिलेला माणूस, मी स्पष्ट सांगितलं, साहेब माफ करा, मी पक्षाच्या पलीकडे जाऊन तुम्हाला मदत करू शकत नाही. माझ्या रक्तामध्ये ती बैमानी नाही आहे. मी अशा पद्धतीची बैमानी तुम्हाला करून तुम्हाला मदत नाही करू शकत. मी राष्ट्रवादीमध्ये काम करतो, मी राष्ट्रवादीसोबत राहणार आहे. ठीक आहे, त्यावेळेला त्यांना वाईट वाटलं असेल कदाचित, किंवा एवढूसा छोटा माणूस, अनिल पाटलासारखा माणूस त्या ठिकाणी इमानदारीच्या गोष्टी करतो का, म्हणजे राजकीय लोकांना अनेक जणांना बैमानी करायला लावण्याची सवय असते आणि बैमानी करणाऱ्याला सवयीची गरज नाही, ते आपोआपच सहज होऊन जाते बैमानी. मग ते दिवस गेले आणि योगायोगानं नंतर 2010ला आम्ही काँग्रेसमध्ये गेलो. काँग्रेसमध्ये काम करत असताना अनेक वर्ष त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला. 2010 पासून 2017 पर्यंत कुठलीही अपेक्षा ठेवली नाही, त्या ठिकाणी प्रामाणिकपणे आपण त्या ठिकाणी काम केलं. आणि 2017ला आपल्या प्रामाणिकतेची बक्षीस म्हणून त्या ठिकाणी सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेबांनी माझ्या सौभाग्यवतीला त्या ठिकाणी काँग्रेसचं जिल्हा परिषदेचं तिकीट दिलं आणि त्या ठिकाणी सर्व गोरगरीब जनतेच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी आम्हाला यश आलं. पण योग असा असतो, 2017ला निवडून आल्यानंतर 2019च्या लोकसभेला परत एक अशी वेळ आली, मी सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेबांचा या ठिकाणी प्रचारक होतो. मला सन्माननीय प्रतापराव पाटील साहेबांचा फोन आला. ते म्हणाले, अनिल पाटील, तुम्ही खानापूर सर्कलची जिम्मेदारी तुमच्याकडे आहे, मला माहीत आहे. थोडंसं अप्रत्यक्षरित्या तुम्ही आम्हाला मदत केली तर फार चांगलं होईल.
तुम्ही काय डायरेक्ट करू शकत नाही, तुम्ही सदस्य आहात, पण अप्रत्यक्षरित्या थोडंसं आम्हाला सहकार्य करा. आणि मी स्पष्ट प्रतापराव पाटलांना सांगितलं, साहेब माफ करा, थोडीशी सोडून मी एक पैशाची सुद्धा तुम्ही फोन केला नसता जेवढं काम करणार होतो, तुम्ही फोन केल्यानंतर मी दुप्पट वेगानं या ठिकाणी मला काम करावं लागणार आहे. आणि मी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेबांचं काम केलं आणि जास्त वेगानं त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवानं अशोकराव चव्हाण साहेब त्या ठिकाणी पराभूत झाले. जिल्ह्यामध्ये वातावरण होतं, त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला. सन्माननीय प्रतापराव पाटील त्या ठिकाणी निवडून आले, पण आम्हाला त्या गोष्टीची कुठलीच खंत वाटली नाही. आणि योगायोग बघा, ते खासदार झाले 2019ला आणि परत 2021ला त्या ठिकाणी भाजपमध्ये जाण्याची वेळ आमच्यावर आली. ज्यावेळेला आम्ही भाजपमध्ये गेलो त्यावेळेला सुद्धा त्या ठिकाणी प्रतापराव पाटील साहेबांना माहीत होतं की हे प्रामाणिकपणे काम करणारा माणूस आहे. ज्या वेळेला काँग्रेसमध्ये होता बैमानीनं मला मदत केली नाही, मग आता भाजपमध्ये असेल तर हा इथं सुद्धा प्रामाणिक राहील, म्हणून गेल्या वेळेला देगलूर तालुक्याचं अध्यक्षपद ह्या ठिकाणी सगळ्या नेत्यांनी त्या ठिकाणी मला दिलं. सांगायचं तात्पर्य असा की आपण जिथं राहतो ही वरची नेते मंडळी कधी काय होईल, कधी एक होतील त्याचा कुठलाच काही भरोसा नसतो. म्हणून सगळ्या मला कार्यकर्त्याला विनंती आहे, आपण जिथं राहतो त्या ठिकाणी आपण प्रामाणिकपणे राहिलं पाहिजे. आपण किती दिवस त्या पक्षात राहा, पण आपण जर त्या ठिकाणी प्रामाणिक राहिलो तर त्या ठिकाणी आपली प्रतिमा खराब होत नाही, आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा खराब होत नाही, आपल्याला कोणी बेईमान म्हणून बघत नाही, कोणी गद्दार म्हणून आपल्याकडे बघत नाही. अशा पद्धतीचे काम करण्याची आमची पद्धत आहे. आणि योगायोग असा की भारतीय जनता पक्षाचं मंडलाध्यक्ष, तालुका अध्यक्ष मला दिल्यानंतर आता वेळ अशी आली कालच्या लोकसभेला प्रतापराव पाटलाला सुद्धा या ठिकाणी काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये जावं लागलं. आणि ज्यांच्याबरोबर मी काम करत होतो सुभाषरावजी साबणे साहेब, ज्यांचं साबणे साहेबाचं मला राईट हँड समजत होते लोक, पण मी स्पष्ट साबणे साहेबालाही सांगितलं, मी पक्षामध्ये आहे, आता मी पक्षासोबतच राहणार आहे, माफ करा, मी पक्ष सोडून येणार नाही. आणि त्या ठिकाणी दोस्ताना मित्रत्व बाजूला ठेवून त्या ठिकाणी जितेश अंतापूरकरांचा प्रामाणिक त्या ठिकाणी प्रचार मी केला आणि याची पावती म्हणून या ठिकाणी आज सभागृहामध्ये तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. सांगायचं तात्पर्य असा की आपण जिथं राहतो त्या ठिकाणी जर प्रामाणिकपणे राहिलं तर कुठलीही काही आपल्याला अडचण येत नाही. महेश पाटलांच्या भावना माझ्या लक्षात आल्या. महेश पाटलांची तळमळ आहे की महेश पाटलांची इच्छा आहे की परत एकदा अनिल पाटील जिल्हा परिषदेमध्ये गेले पाहिजेत. काळजी करू नका महेश पाटील, मी जिल्हा परिषदेमध्ये तुमच्यासारख्याचा आशीर्वाद राहू द्या, 100% गुरु महाराजचा आशीर्वाद आहे, जाईल.
आणि हेही सांगतो, जिल्हा परिषदेमध्ये जाण्यासाठी हा खटाटोप माझा नाही आहे. पक्षानं जर उद्या म्हटलं की जिल्हा परिषदेला तुम्ही थांबा आणि तुम्हाला आम्ही कुठली तर संधी देऊ, ती सुद्धा माझी थांबायची तयारी आहे. पक्षाला बैमानी करायची माझी कुठलीही तयारी नाही. असा कुठलाही काही गैरसमज करून घेऊ नका किंवा जिल्हा परिषदेसाठी हा सगळा खटाटोप चाललाय, असा काही विषय नाही आहे. फक्त मी सांगितलं की गेल्या वेळेला आपण रसपोळीचं जेवण दिलं आणि या वेळेला लोकांची अपेक्षा होती आणि हे सगळं मित्रपरिवार आमचे प्रशांत पाटील आचेगावकर, आमचे संतोष पाटील यांनी पुढाकार घेतला, म्हणून हा एवढा मोठा वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने घेण्याचा योग आला. खरं तर गोपछडे साहेबांचं अगदी 5 मिनिटामध्ये या ठिकाणी आगमन होणार.